Hi friend, welcome back to my channel. तर आज आमच्या पप्पाचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, तर सगळेजण तिकडे जात आहेत. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत पहा.
तर मंडळी, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम हा आमच्या गावाच्या शेजारीच एक गाव आहे, तिथल्या शाळेमध्ये होता. त्या शाळेमध्ये आम्ही सगळेजण गेलो होतो सत्कारासाठी. तर इथे सगळे भाषण वगैरे झाले होते.
मला ऑनलाईनचं काम जमत होतं, जमतंय, परंतु ते नंतर मात्र हळूहळू कामाची माणसं या ठिकाणी उपलब्ध झाल्यामुळं मी ते Sir, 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 Bhosale sir.
तर इथं मम्मी आणि पप्पांचा त्यांनी सगळ्यात आधी सत्कार केला होता. सत्कारासाठी केंद्रात ते सगळे शिक्षक आणि केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक सगळे उपस्थित होते. तर पप्पा याआधी शिक्षक, त्यानंतर मुख्याध्यापक आणि नंतर केंद्रप्रमुख म्हणून कार्यरत होते. तर केंद्रप्रमुख या पदावरून ते सेवानिवृत्त झाले होते गेल्या महिन्यामध्ये. तर त्यानिमित्ताने काल इथे म्हणजे कार्यक्रम ठेवला होता सत्काराचा. यासाठी पूर्ण केंद्रातले सगळे शिक्षक आणि शिक्षिका उपस्थित होते. त्यांनी पप्पांना आणि मम्मीला नारळ, हार, त्यानंतर पुष्पगुच्छ आणि गिफ्ट देऊन पण त्यांनी सत्कार केला होता. त्यांनी मम्मी पप्पांसाठी कपडे पण घेतले होते. तर हे बघा, ते गिफ्ट होतं. किती छान सुंदर मूर्ती आहे गणपतीची. तर आम्ही हे गिफ्ट तिथंच ओपन करून म्हणजे सगळ्यांना दाखवलं होतं. आणि आता आम्ही म्हणजे घरी निघालो होतो. सगळा कार्यक्रम झाला होता. त्यानंतर तिथे ट्रेनिंग पण होणार होती, त्यामुळे कार्यक्रम लवकर आटपून आम्ही घरी निघालो होतो. तर ही बघा किती सुंदर मूर्ती आहे गणपतीची, त्यांनी गिफ्ट केली आहे.
तर आम्ही घरी आल्यानंतर काहीतरी गोड खावं वाटलं म्हणून आम्ही नंतर फालुदा बनवला. दूध गरम केलं, नंतर त्यात मी फालुदा टाकून घेतला. बाहेरचा आणण्यापेक्षा आम्ही घरीच हा बनवला फालुदा. तर हे मी यात टाकून घेतले, याला हलवलं थोडंसं, 5 मिनिट उकळून घ्यायचं. हे बघा किती छान दिसायलं, खायला पण खूप छान लागतं. आता हे गरम झालं की थंड करायला ठेवायचं, नंतर फ्रीजमध्ये थोड्या वेळ ठेवायचं, म्हणजे छान लागतं. आता हे शिजून झालेलं आहे, तर आपण याला आता थंड करायला ठेवूयात. नंतर थंड झालं, आम्ही एक काचचा ग्लास घेतला, त्यात आईस्क्रीम टाकलं. नंतर दोन्हीत पण आईस्क्रीम टाकून घेतलं. नंतर वरनं फालुदा टाकून घेतला. खूप छान लागतो, आम्हाला खूप आवडतं, आमच्या घरी पण खूप आवडतं हे सगळ्यांना. नंतर आणखीन थोडं वरून आईस्क्रीम टाकून घेतलं. दोन्हीत पण घेतलं आईस्क्रीम टाकून दोन्ही ग्लासात. नंतर वरून फालुदा टाकून घेतला. किती छान दिसायले ग्लासमध्ये ना. आता आम्ही दोघी हे खाणार. नंतर वरनं ड्रायफ्रूट टाकून घेतले. बघा किती छान दिसायलं, खायला तर खूप छान लागतो. आता मी आणि माझे दीदी आम्ही दोघी खाणार. बघा किती छान दिसायलं ना. बघा दीदी खात आहेत. वाव, खूप छान आहे ना. मी पण घेतली दीदीचं बघून, मला पण खूप आवडलं. मग छान छान. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला सांगा कसा वाटला. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.